Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सगळं सगळं नुकसान म्हणजे सगळंच आमचं अं, कपडे लत्ता म्हणा, जे कागदपत्र होते ते म्हणा, धान्य, पोरांची शैक्षणिक सगळं साहित्य, कपडे, हे सगळं सगळं म्हणजे आमचं त्यात सगळं नुकसानच झाले त्यात. शोकेस आमच्या शोकेस शोकेसला निम्म पाणी लागले, त्यातलं सगळं साहित्य आमचं माय झाले.
मग काय मागणी आहे तुमची मग?
आमची मागणी आम्हाला नुकसान भरपाई पाहिजे नाही. आमचं शेड पण पूर्ण बाद झालंय, आमचं शेड पण आम्हाला भरून पाहिजे ते नुकसान भरपाई. आमचं दारातलं सगळं जे घाण झालंय, कोबा सगळं फुटून गेलाय.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
नमस्कार. कुंडल विटा रोडवर विटा नगरपालिकेचा भोंगळा कारभार या ठिकाणी आपल्याला दिसतोय. कुंडल पोलीस स्टेशन नजीक या ठिकाणी मोहन पवार यांच्या घरासमोर विट्याला जाणारी पाईपलाईनची गळती आहे. कृष्णा नदीतून जे पाणी जातंय, खरं तर लिकेज हे गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी छोटं लिकेज होतं. वारंवार तक्रारी करून सुद्धा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज जे लिकेज मोठ्या प्रमाणात झालंय पिण्यायोग्य पाण्याचं, त्यामुळे घरात गेलेलं पाणी तुम्ही बघू शकताय. शालेय साहित्याचं नुकसान झालेलं आहे, घरातील साहित्याचं नुकसान झालेलं आहे. नगरपालिकेनं तात्काळ हे लिकेज काढावं, अन्यथा विटा नगरपालिकेच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. खरं तर हे विटा नगरपालिकेला लोकांना पिण्यासाठी जे पाणी आहे ते सुद्धा प्रमाणात कमी मिळतंय. नगरपालिकेचे अधिकारी झोपा काढतात काय, असा प्रश्न आहे कुंडलमध्ये झालेला आहे. तुमचे साईट या ठिकाणी व्हिजिट करणारे लोक या ठिकाणी येत नाहीत. अनेक वेळा सांगून सुद्धा याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे नगरपालिकेने तात्काळ या ठिकाणी पंचनामा करून या कुटुंबाला भरीव अशी आर्थिक मदत देणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींचा पाठपुरावा झाला नाही तर विटा नगरपालिकेच्या विरोधात आणि आम्ही अशा पद्धतीनं पाण्याचं नुकसान केलं म्हणून हरित न्यायालयामध्ये या ठिकाणी याचिका दाखल करू. नगरपालिकेने तात्काळ हे लिकेज काढावं. या कुटुंबियाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, आर्थिक नुकसान होणार नाही अशा पद्धतीची जबाबदारी घ्यावी आणि सर्व बाबतीत हे दोन ते तीन दिवसामध्ये लिकेज काढून सर्व गोष्टी पूर्णत्वास आणाव्या अशी मागणी रणसंग्राम सोशल फाउंडेशन कुंडल यांच्या वतीनं मी करत आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.